नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि हो, तुमच्याकडे सुद्धा अंडी आहेत आणि अंड्याचे नेहमीचे प्रकार खाऊन आपल्याला बोर झालेला असतो, तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन असा प्रकार घेऊन आली अंड्याचा आणि खूप छान बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे. शिवाय बघा, आज ही रेसिपी आपण तडका पॅनमध्ये करणार आहोत. जर तडका पॅनसुद्धा नसेल तर आपण काय करू शकतो हे सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे रेसिपी सुंदर आहे, सोपी आहे, चवदार आहे, त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी बघा, इथे आपण 6 अंडी घेतलेली आहेत. आता तुम्हाला तुमची क्वांटिटी जितकी क्वांटिटी घ्यायची आहे तितपत तुम्ही घेऊ शकता. तर इथे 6 अंड्याच्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला सर्व मसाला वगैरे सांगणार आहे. अगदी ही रेसिपी 4 जणांना अतिशय पुरेपूर अशी पुरणारी आहे. जर एखाद्या वेळी तुम्ही अंड्याचं प्रमाण वाढवू शकता, पण मसाला मात्र अतिशय जितका सांगितलेला आहे तितका अगदी परफेक्ट आहे. तर त्यासाठी बघा, कांदा चिरून घेतला, इथे उभा लांब काप करून घ्यायचे कांद्याचे. एक मीडियम साईजचा कांदा, एक मीडियम साईजचा टोमॅटो, शिवाय त्याच्यासोबतच आपल्याला इथे पाव कप खोबरं घ्यायचं आहे, सुकं खोबरं. तर आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे चमच्याभर. या चमच्याभर तेलामध्येच आपल्याला कांदा बघा छान मोकळा करून घ्यायचा आहे आणि भाजून घ्यायचा आहे तेलावरती. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व मोकळा करून घ्यायचा, म्हणजे छान पद्धतीने भाजला जातो. सोबतच कांदा भाजून झाला की आपल्याला त्याच्याबरोबर याच्यामध्ये खोबरंसुद्धा घालायचं आहे. खोबरंसुद्धा कांद्यासोबत अगदी छान भाजून घ्यायचं आहे. फक्त आपण अगदी थोड्याशा तेलावरती हे सर्व जिन्नस भाजून घेणार आहोत. सोबतच त्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. आता टोमॅटो थोड्या वेळाने घालायचा, कारण लगेच घातला तर मग चांगल्यापैकी खोबरं भाजलं जाणार नाही. तर त्यासाठी कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आणि मग आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान भाजून घेतला बघा. सर्व जिन्नस आपल्याला थंड करून मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस थंड झालेत, मिक्सरच्या भांड्यात घातले. त्याच्यासोबत बघा इथे कोथिंबीर घातलेली आहे. आता आपल्याला पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही. तुम्हाला जर याच्यामध्ये आलं लसूण घालायचं असेल तर तुम्ही आलं लसूण याच्यामध्ये घातलं तरीही चालेल. आता आपल्याकडे आलं लसूणची पेस्ट आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी आलं लसूण घातलेलं नाही.
तर तुमच्याकडे पेस्ट नसेल तर याच्यामध्येच आलं आणि लसूणसुद्धा थोडंसं घालू शकता. इथे बघा काजूसुद्धा आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. काजू नसले तरीही चालेल, पण काजूमुळे चव अजून छान येते आणि थिकनेससुद्धा येतो भाजीला छान. तर आता बघा काजूसुद्धा भिजत घातलेले वाटून घेतले. आता बघा पुढे आपल्याला कढई ठेवायची गॅसवरती आणि याच्यामध्ये एक मोठी पळी तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये दालचिनीचे छोटे 2 तुकडे टाकलेत, एक तमालपत्र टाकलेलं आहे आणि सोबतच अर्धा चमचा हळद घातली आहे, सोबत अर्धा चमचा काश्मीरी चिली पावडर घातली आहे आणि याच्यामध्ये कांदा लसूण मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. आता त्याच्यासोबतच याच्यामध्ये गरम मसाला अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा, सोबतच याच्यामध्ये बघा चिकन मटन मसाला तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा वापरू शकता. इथे मी बिर्याणी मसाला वापरलेला आहे, याच्यामुळे सुद्धा चिकन मटन मसाला नसेल तर बिर्याणी मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. खूप छान चव येते. नक्कीच बिर्याणी मसाला एक वेळा वापरून बघा, मस्त अगदी छान चव येते बघा. आता छान हे सर्व जिन्नस भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये बघा जो आपण मसाला बनवून घेतला होता तो मसाला घालून घेतला. अगदी छान मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच बाउलमध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि ते सुद्धा पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घातलं मसाल्यामध्ये की मसाला अगदी छान तेल सुटेपर्यंत छान भाजला जातो आणि छान कलरसुद्धा येण्यास मदत होते. आता याच्यासोबतच आलं लसूण पेस्टसुद्धा याच्यातच घातलेली आहे. एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घातली. छान आपल्याला आलं आणि लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत मसाल्यासोबत छान परतवून घ्यायची आहे. तर काही वेळानंतर आपल्याला याच्यामध्ये एक 2 ते 3 मिनिटांनंतर छान मसाला आणि आलं लसूण पेस्ट भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जी काजूची बनवून ठेवलेली जी पेस्ट होती तर ती घालून घ्यायची आहे बघा. काजूची पेस्ट घातल्यामुळे अगदी छान बघा चव येते, कलरसुद्धा खूप छान येतो. आता छान काजूची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा अगदी छान भाजून घ्यायचं आहे सर्व. आता इथे आपली गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, नाहीतर मसाले आपले करपून जातील. तर मीडियम गॅसवरती छान अगदी बघा भाजून घेतलेले आहेत सर्व जिन्नस. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे गरम पाणीच वापरा, अजिबात थंड पाणी वापरू नका. जे आपण नॉर्मल जे पाणी असतं आपलं वरचं तर ते वापरू नका, गरम करूनच वापरा, म्हणजे अगदी कलरसुद्धा छान येतो बघा भाजीला, कोणतीही भाजी असेल तर. आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला इथे जसा थिकनेस हवा आहे भाजीचा तसा तुम्ही इथे ठेवू शकता. तर इथे बघा मी अजून थोडं पाणी घातलेलं आहे.
मला जितका हवा तितका मी थिकनेस या भाजीचा ठेवलेला आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घातलं आणि छान उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकता व्हिडिओत दाखवलं याप्रमाणे. इकडे छान उकळी येते. गॅस आता लो फ्लेमवरती करून ठेवायचा आणि इकडे बघा तडका पॅन घेतला आहे. आता या तडका पॅनमध्येच इथे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे चमचाभर आणि अंड तडका पॅनमध्ये फोडून घ्यायचं आहे या पद्धतीनं. बघा आतमधलं जे डील आहे, बल्क असतो तो फोडायचा नाही, असाच टाकायचा आहे. आता याच्यामध्ये बघा टाकत असताना एक थोडासा तुकडा कवच पडलेला आहे अंड्याचं, तर ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे. ते जसंच्या तसं त्याच्यामध्ये ठेवलेलं नाही. आता ते काढून घेतलं बघा कवचसुद्धा आणि त्याच्यानंतर वरतून अगदी थोडंसं बारीक मीठ टाकायचं आणि मिरची पावडर भुरभुरायची, म्हणजे दिसायलासुद्धा खूप छान हे अंडं दिसतं. आता हे आपल्याला छान पलटी करून घ्यायचं आहे. खालची बाजू संपूर्ण छान भाजून झाली की मग आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. अजिबात कुठे खाली तळाला चिटकत वगैरे नाही. जरी चिकटलंच तरीसुद्धा पहिलं एखाद्या वेळी चिटकेल आणि त्याच्यानंतरचे आपले अजिबात चिटकणार नाही. तर इथे बघू शकता दुसरी बाजूसुद्धा पलटी करून घेतली आहे. दुसरी बाजूसुद्धा छान आपल्याला झाकण ठेवून मस्त भाजून घ्यायची आहे. आता इथे बघा झाकण काढले अर्ध्या मिनिटानंतर आणि अगदी छान बघा इथे आपलं हे अंडं मस्त भाजून झालेलं आहे. तर आता हे असंच्या असे अंडी आपण सर्वच्या सर्व या पद्धतीनं बघा तडका पॅनमध्ये करून घेणार आहोत. जर आता मी तुम्हाला सांगते, तुमच्याकडे जर तडका पॅन नसेल तर बघा तुम्ही आपल्याकडे जी ही पळी आहे भाजी, आता मी ज्या पळीने हलवते ही पळी तर असतेच असते आपल्याकडे, तर या पळीमध्येच आपल्याला जसं तडका पॅनमध्ये आपण जे केलं तेच आपल्याला या पळीमध्ये सुद्धा करायचं आहे. करू शकता तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा बघा. आता आपल्याला याच्यामध्ये ती सर्व अंडी तुम्हाला दाखवलं मी एक एक करून टाकलेली आहेत आणि वरतून थोडीशी कसुरी मेथी भुरभुरली आहे. त्याच्यानंतर आता इथे बघू शकता कोथिंबीर घालून मी गॅस बंद करून दिलेला आहे. कलरसुद्धा भाजीला खूप छान आलेला आहे, थिकनेससुद्धा बघू शकता आणि चवीला अप्रतिम अशी ही अंड्याची ही रेसिपी आपली इथे तयार झालेली आहे. अगदी जवळूनसुद्धा दाखवते, बघू शकता असेच्या असे अख्खे पीस मस्त दिसतात आणि काहीतरी वेगळं, नेहमीचे अंड्याचे वेगळे वेगळे प्रकार आपण बनवतच असतो, पण या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, नक्कीच सर्वांना खूप जास्त आवडेल. तर या पद्धतीने बघा आता आपण इथे एका ताट बनवून घेतोय. ताटामध्ये सर्व आपण काढून घेतोय. गरमागरम अशी मस्त चपाती, जरी ज्वारीची भाकरी असेल किंवा तांदळाची भाकरी असेल तर खूपच छान लागतो. आणि इथे बघू शकता आता कांदासुद्धा आहे सोबत, लिंबू घेतलेला आहे आणि मस्त आपली इथे अंड्याची ही डिश तयार झालेली आहे.
नक्की तुम्हीसुद्धा या माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा. तडका पॅन नसेल तर पळीमध्ये बनवून बघा, खूप सुंदर होते रेसिपी. रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी कोणत्याही क्षणी अगदी थोडी जरी आवडली असेल तरी नक्की व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या यश अँड मॉम चॅनलला सपोर्ट करा. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. छानशी कमेंट करूनसुद्धा सांगा कशी वाटली रेसिपी. आणि माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.